शेतकरी मित्रांनो, जुनी जी आपली पीक विमा योजना होती ती म्हणजे क्लेम करण्याची परिस्थिती आणि शेती पिकांचं नुकसान यामुळे 2025मध्ये हे तिगर जे होतं ते बंद करण्यात आलं होतं. पण मित्रांनो, आता या पीक विमा योजनेमध्ये बदल करण्यात आला आहे. मित्रांनो, काय आहे माहिती आपण सविस्तर जाणून घेऊयात. मित्रांनो, आपण शेतकऱ्यांसाठी विविध शेतकऱ्यांसाठी उपयोगी पडणारी अशी माहिती आपल्या माध्यमातून देत असतो. पण मित्रांनो, मी आहे एक शेतकरी, त्यासाठी शेतकऱ्यांसाठी माहिती पोहोचवण्यासाठी मी हे यूट्यूब चॅनल जे आहे ते सुरू केलं आहे. मित्रांनो, ही माहिती आवडली असेल तर तुम्हाला एक लाईक करू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करू शकता. पण मित्रांनो, ही माहिती जी आहे ते अत्यंत महत्त्वाची आहे. मित्रांनो, 2020, 21 व 22 व 23पर्यंत क्लेमची योजना जी होती ती सुरू करण्यात आली होती. पण 2025मध्ये जो पीक विमा क्लेम करण्याचं होतं 72 तासाच्या आतमध्ये, ते आता 2025मध्ये बंद केली होती. पण मित्रांनो, केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या माध्यमातून काल एक प्रेस नोट काढण्यात आली आहे केंद्रीय मंत्रालयाच्या माध्यमातून की जी जुनी पीक विमा योजना होती जी 2020, 21, 22 व 23, 24पर्यंत 72 तासाच्या आतमध्ये क्लेम करायचं आणि तरच आपल्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी किंवा झालेल्या शेती पिकांचं नुकसान जे आहे ते 72 तासाच्या आत कळवल्यानंतर आपले पीक विमा योजना लागू होत होती आणि पीक विमा हा मिळत होता. पण 2025मध्ये ही योजना पूर्णतः बंद करण्यात आली होती. पण मित्रांनो, आता ही योजना पुन्हा सुरू करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, ही योजना 2025मध्ये नसल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान हे झालं आहे. पण मित्रांनो, ही योजना आता 2025मध्ये लागू नाही, पण आता 2026पासून ही योजना नक्की लागू होईल अशी माहिती केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या माध्यमातून देण्यात येत आहे. मित्रांनो, अपेक्षा करूयात की 2025साठी सुद्धा ही पीक विमा योजना लागू करावी व शेतकऱ्यांना भरपूर असं नुकसान झालेलं आहे, त्यामुळे यांना पीक विमा हा मिळावा अशी आपण अपेक्षा करूयात. मित्रांनो, जर 2025मध्ये जर पीक विमा योजना लागू केली क्लेमची किंवा जास्त नुकसान भरपाई देण्यात यावी किंवा सरसकट अशी नुकसान भरपाई देण्यात यावी. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, सरसकट नुकसान भरपाई मिळायला पाहिजे पीक विमा किंवा जे क्लेमची प्रोसेस होती तर ते सर्व शेतकऱ्यांचं नुकसान झालं असं ग्राह्य धरून सर्व शेतकऱ्यांना पीक विमा द्यावा का नाही? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.